राम राम मंडळी, जय खानदेश. Urvashi pashu khadya चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. ही गाय आपल्याकडे 8 महिन्याची गाभण आहे आता आणि चौथ्या वेतात आहे. तर पहिल्या वेतामध्ये तिने मला ही वासरी दिलेली होती. ही आता 37 महिन्याची झालेली आहे आणि आता चालू आलेली आहे. तिला पण एक छोटीशी कालवड आहे, वासरी आहे. ती बघू शकता तुम्ही, ती बसलेली आहे HF. तर दुसऱ्या वेतामध्ये तिने मला ही कालवड दिलेली होती. ABS म्हणून आपण सिमेंट भरलेलं होतं, हे बघा. आणि आता जे होतं तिच्या तिने हे दिलेलं होतं. आता पण आपण तिला डेन्मार्क भरलेला आहे. तर सांगू इच्छू मित्रांनो, एका गाईपासून आपल्याकडे 4 वर्षामध्ये आतापर्यंत 3 गाई, 3 वासऱ्या तयार झालेल्या आहेत. तर आपण जर असंच ब्रीडिंगवर जर काम केलं तर मी सांगतो मित्रांनो, आपल्याला परराष्ट्रामध्ये जाऊन गाई खरेदी करण्याचा वेळ येणार नाही आणि काही दिवसांनी आपल्या राज्यातमधनं आपण गाई बाहेर विकू शकतो. म्हणून ब्रीडिंगवर काम करा, चांगले सिमेंट भरा आणि चांगले चांगले प्रकारच्या कालवडी कशा तयार होतील याच्यावर लक्ष द्या. मी सांगतो मित्रांनो, दुधामध्ये जास्त फायदा नाही आहे. दूध 1, 1.5, 2 लिटर वासरींना दूध सोडा आणि त्यांना द्या. दुधामध्ये एवढा नफा नाही एवढा आपल्या स्वतः गाई तयार घरी आपल्या गोठ्यामध्ये तयार करण्यामध्ये फायदा आहे मित्रांनो. जय खानदेश.